कसा कांत आरंभिला लंक्यात हाक बोंबीचा वर्त प्रळयावर्त नगरस्ता.
हो, आणि असा महाराज असताना कलह झाला म्हणून आले, नुसत्या हक्का बोंबा असताना त्या ठिकाणी उठला, प्रळयासारखी स्थिती महाराज असताना त्या ठिकाणी लंकेमध्ये त्या अग्नीनं महाराज असताना झाली म्हणतात.
देखोनिया दहनाव्रत हस्ती घोडे करे मुक्त अग्निभया अतिभ्रांत न परिभ्रम तावासवा.
हो महाराज त्या ठिकाणी असताना नुसती लंकेमध्ये राक्षसच राहत होते का नाही म्हणले, हत्ती घोडे सुद्धा महाराज असताना त्या ठिकाणी होते. आणि त्या अग्नीच्या महाराज असताना ज्वालानं त्या हत्ती घोड्यांना सुद्धा महाराज असताना काही कळत नव्हतं, नुसते रस्त्याने असताना इकडून तिकडे असताना त्या ठिकाणी सैरावैरा पळत होते म्हणतात.
अवघी जळ तृषा तृषित उदक प्राशार्थ येत अग्नि प्रतिबिंब जळांत देखोनी पळत माघारी.
काय सांगावं महाराज असताना त्या ठिकाणी या लंकेच्या भोवतालून त्या ठिकाणी जंगल सुद्धा होतं म्हणतात. त्या ठिकाणी वनचर असताना पाणी पिण्यासाठी असताना येऊ लागले, तर त्यांना असणारा असं भासू लागलं या अग्नीच्या जे ज्वाळात त्याचं प्रतिबिंब असताना त्या ठिकाणी पाण्यामध्ये पडू लागलं, त्याला वाटलं या अग्नीलाच जाळ लागला की काय, म्हणून असणारे सैरावारा महाराज असताना पळण्याचं काम त्या ठिकाणी वंचर करू लागले.
जळ नव्हे तो मानून अग्नी पळती उदक न घेवनी ऐशी परिलंका भुवनी अग्नी दहाने आकांत.
हो महाराज त्या ठिकाणी असणारे जे काही जळालेले असणारे माणसं होते पाणी पिण्यासाठी असणारे त्या ठिकाणी जाऊ लागले, पण त्याला पाण्यामध्ये प्रतिबिंब त्या अग्नीचं दिसू लागलं, तर त्याला वाटलं ते पाणी नसून साक्षात जाळच आहे काय की, म्हणून महाराज त्या पाण्याला सुद्धा भिवून राक्षसांचं सैन्य महाराज असणारे त्या ठिकाणी पळू लागलं.
आ धनुष्य सजोनी लक्ष्मण विंदोनी अग्निबाण करिता राक्षस कंदन लंका भुवन कळकळीत.
हो कळकळ महाराज असताना त्या ठिकाणी करू लागले. काय झालं म्हणून लागले महाराज, लक्ष्मण बंधूला असताना अग्निबाणाचा असताना त्या ठिकाणी प्रयोजन करून त्या ठिकाणी लंकेवर ते मारलं आणि त्या अग्नीनं मारलं असताना त्या ठिकाणी जे काही लंकेमधील राक्षस होते हळहळ महाराज असताना त्या ठिकाणी करू लागले, त्यांना असणारा त्रास होऊ लागला म्हणतात.
भेदिता सौमित्राच्या शरी आक्रंदती नरनारी बोंब सुटली निशाचरी आपण परी राक्षसा.
हो महाराज कोणाचाही जीव वाचत नाही अशी स्थिती महाराज असणार झाली. लक्ष्मण बंधूला असताना तसा बाणच महाराज असताना त्या ठिकाणी अग्निबाण सोडला म्हणतात. राक्षस कुळ महाराज असताना हळहळ करू लागलं, सर्वांना दुःख असताना त्या ठिकाणी होऊ लागलं म्हणतात.
ऐसे देखोनिया कंदन कृपेने द्रवला रघुनंदन निवारोनी लक्ष्मण बोले आपण सुग्रीवासी.
हो महाराज त्या ठिकाणी भगवंतच महाराज असणारे याला म्हणतात की महाराज असणारे किती जरी महाराज असणारे त्या ठिकाणी पाप केलं ना, पुण्याचा साठा होस तर भगवंत सुद्धा महाराज असणारे त्याला शिक्षा देत नाहीत म्हणून आले. महाराज असणारे भगवंताला दया आली राक्षसांची, आणि राक्षसांची दया येऊन भगवान प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी सुग्रीवाला असताना बोलू लागले. लक्ष्मणाला सावध केलं, लक्ष्मणा थांब, अग्निबाण असताना सोडू नको. आणि सुग्रीवाला बोलव जवळ महाराज असताना बोलवून घेतलं आणि सुग्रीवाला प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी बोलू लागले.
विंधोनी अग्निबाण निद्रिताचे करिता दहन, आम्हासी पुरुषार्थ कोण निंद्य लक्षण शास्त्र धर्मा.
हो बोलण्यासाठी आरंभ असताना भगवंताने केला. आपण असताना त्या ठिकाणी लंकेवर ते बाण मारावेत महाराज असताना त्या ठिकाणी सर्व कार्य चांगलं कार्य, पण महाराज असणारे हे चांगलं आहे का नाव ठेवण्यासारखं आहे म्हणलेले. झोपी गेलेल्या माणसाला मारण्यामध्ये कोणता पुरुषार्थ आहे, याच्यामध्ये सुख आहे का नाही म्हणले महाराज. याच्यामध्ये जगत निंदे असणार त्या ठिकाणी होण्याचं कार्य असणार हे झोपी गेलेल्यावरती असताना पराक्रम करू नये असं म्हणणं असणार त्या ठिकाणी भगवंताचं लक्ष्मण बंधूला येऊ लागलेले.
दहनी घालो लंका भुवना जाळिता निद्रिता जन, तरी काय मारिला दशानना निंद्य लक्षण शास्त्र धर्मा.
हो महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले शास्त्र धर्माला असताना या ठिकाणी निंदे म्हणून लागले महाराज त्या ठिकाणी काय उपयोग आहे म्हणून लागले. जरी राजा रावण असताना त्या ठिकाणी मारला, नाव लौकिक जरी झालं ना तर शास्त्र निंदे असताना त्या ठिकाणी कार्यवाले कोणतं कार्यवाले कोणी म्हणेल. प्रभू रामचंद्रानं आधी काय केलं, झोपी गेलेला असताना त्या ठिकाणी राक्षसांचा अंत असताना त्या ठिकाणी केला आणि राजा रावणाला सहकारी कोणीच राहिलं नाही. मग राजा रावणाला असताना त्या ठिकाणी मारण्याचं काम प्रभू रामचंद्रानं असताना त्या ठिकाणी केलं. झोपी गेलेल्याला मारण्यामध्ये पुरुषार्थ त्या ठिकाणी नाहीये. झोपी गेलेला मारलं तर त्या ठिकाणी शास्त्र निंदे कार्य होईल, आपलं नाव होणार नाही, दूषण असताना त्या ठिकाणी लागन. प्रभू रामचंद्राचं म्हणणं येऊ लागलं.
त्याच्यातून आपल्यात फरकच काय राहिला. रात्री माझी द्वंद्व जय करणे चोरणी अग्नी लावणे, ही तव अधर्माची चिन्हे लाजिरवाने शास्त्र
हो, शास्त्रामध्ये असं कार्य महाराज असताना चांगलं सांगितलं का म्हणाले नाही महाराज असताना असा विचारच कोणी करीत नाही. फक्त हे विचार कोण करू शकतं महाराज? तेच करू शकतात ज्याला पालन होतं ते. ते काय म्हणाले महाराज, शास्त्राला धरून इतकं काम करायचंय ना तर कवा कोणामध्ये दोघांमध्ये भांडणं महाराज असताना त्या ठिकाणी लावून देऊ नये. संध्याकाळी झोपले ना त्याचं घर अजिबात महाराज असताना त्या ठिकाणी जाळू नये. महाराज असताना हे असे काम केले ना तर शास्त्रानं निंदा असताना त्या ठिकाणी सांगितलेत महाराज नाही म्हणाले, हे चांगलं असणार त्या ठिकाणी कार्य नाहीये.
बाहेर आल्या रणांगणी.